आमच्या निमगाव सावागावाचे माझे मित्र नाथा गाडगे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं त्यांचा एक अतिशय हरवणारी आणि लाडका मुलगा योगेशनी आज एक नवीन चित्रपट सुरू केला दाप नावाचा त्याचा आज प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे खर तर कुटुंब आमच्या गावामध्ये राहत असताना अतिशय संघर्षमय जीवन या कुटुंबाच्या वाट्याला आलं बोबनदा आयुष्यभर त्या ठिकाणी कष्ट केले काळे आईची सेवा केली आणि योगेशचा मामाचं गाव नारंग परिसरामध्ये असल्यामुळं हा लहानपणापासून शिक्षणासाठी इकडंच राहिला नंतर उच्च शिक्षणासाठी तो पुणे या ठिकाणी गेला जन्मभूमी जरी त्यांची निमगाव सावा असली तरी कर्मभूमी त्यांनी नारंगाव आणि हा परिसर त्या ठिकाणी निवडली आणि एक अतिशय चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला निमगाव सहा गावमध्ये आमच्याकडे जे छोटे मोठे कार्यक्रम का होतात सप्ताहचा कार्यक्रम का असेल किंवा अनेक काही कार्यक्रम का असतील त्या कार्यक्रमाच्या का त्या ठिकाणी शूटिंगसाठी तो मला स्वतः फोन करायचा आणि मला सांगायचा पवार साहेब आपल्या गावामध्ये सप्ताहचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी मी येतो आणि करताना जर शूटिंग त्या ठिकाणी मी करतो तुम्हाला आवडलं तर मला त्या ठिकाणी ऑर्डर द्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कीर्तनकारांचं जे शूटिंग करून कधी मग चाल म्हणणारे असतील कधी वादक असतील कधी श्रोत्यांसमोर त्या ठिकाणी सगळे वेगवेगळे त्या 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 ठिकाणी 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 ते दाखवण्याचं काम अतिशय केलं आणि त्याची मनापासून पहिल्यापासून इच्छा होती की एखादा चित्रपट क्षेत्रामध्ये आपण जावं त्या ठिकाणी आपलं करिअर करावं श्री आरिभक्तपरायन बजरंग महाराज आंधळे त्यांचे त्या ठिकाणी नातेवाईक पण आहेत आणि जवळचे त्याचे मार्गदर्शक पण त्या ठिकाणी आहेत आणि आज त्यांनी या प्रयत्नामध्ये मध्ये या दाब चित्रपटासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली खरं तर सुरेश भाऊ तुम्ही सांगितलं आपल्याला जीवनामध्ये धाप लागते पण हा चित्रपट रिलीज व्हायला सुद्धा योगेशला धाप लागली दहा वर्षे गेली पण हरकत नाही दहा वर्षे गेली तू सांगितलं की दहा वर्षाचा अनुभव मी एखाद्या समोरच्या व्यक्तीला दहा मिनिटामध्ये सांगू शकतो परंतु तू दुसऱ्याला सांगणं आणि स्वतः अनुभवून याच्यामध्ये फार मोठा फरक आहे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे आज तुझं छोटस काम जरी आज असलं तरी उद्याच्या भविष्य काळामध्ये याचा मला विश्वास आहे आणि आता सुरेश भाऊ तुम्ही सांगितलं की आता आई वडिलांना पण तुम्ही सल्ला दिला की त्याची पुढची तयारी पण करा ती आम्ही करून ठेवलेली आहे योग्य वेळी आम्ही तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगू तयारी पण अशी असणार आहे की त्याला त्याच्या पुढच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्याची मदत होईल अशाच पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत योगेश अतिशय चांगलं काम तू केलं तालुक्याचा निमगाव सावा गावाचं नाव तू त्या ठिकाणी आज रोशन केलेलं आहे तुला तुझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जी जी स्वप्न तू पाहिलेली आहेत ही सगळी स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होत अशाच शुभेच्छा या निमित्तानं मी आपल्याला देतो अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलीत आमच्या निमगाव सभा ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्याला मनात धन्यवाद येऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो जय हिंद जय महाराष्ट्र